श्री स्वामी समर्थ सर्वांना. या व्हिडिओमध्ये मी सरस्वती यंत्र अगदी सोप्या पद्धतीनं कसं काढायचं ते सांगणार आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर सरस्वती यंत्र हे लहान मुलांना देखील तुम्ही काढण्यासाठी शिकू शकता, कारण सरस्वती हे विद्या, बुद्धी आणि वाणीची देवी म्हटलं जाते. म्हणून ज्ञान आणि मुलांच्या एकाग्रतेसाठी हे यंत्र खूप महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात सध्या आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर सध्या सगळेजण देवीची उपासना करत आहेत, आपल्याकडून होईल तशी सेवा करत आहेत. तर तुम्ही येणाऱ्या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी देखील हे सरस्वती यंत्र काढू शकता, कारण जर हे काढला तर विद्या, बुद्धी आणि एकाग्रता वाढवण्यासाठी हा मंत्र एकदम छान आहे. माता सरस्वती व तसेच माता सध्या महालक्ष्मी आपल्या सर्वांवर कृपा करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलं आहे, सहजपणे तुम्ही सुद्धा काढू शकता आणि लहान मुले सुद्धा काढू शकतात. तर हा यंत्र लाल कपड्यावर तुम्ही काढायचा, लाल लाल कपड्यावरती तुम्ही तांदळावरती तांदळाने जरी काढला तरी चालेल. आणि पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीने सांगितले. यंत्र काढण्याची खूप खूप वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत, पण मी हा एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. ओम सरस्वती नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम सरस्वती नमः.